परांडा तालुक्यातील टाकळी गावचे शहीद जवान वामन मोहन पवार हे दिनांक एकवीस तीन दोन हजार तेरा रोजी इंडियन आर्मीमध्ये जॉईन झाले होते. देशसेवा करत असताना ऑन ड्युटी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार वीस रोजी शहीद झाले. त्यांच्या कुटुंबियांना परांडा तालुका त्रिदल सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप लगड व धाराशिव जिल्हा जिल्हाध्यक्ष समाधान लिमकर, त्याचबरोबर सचिव बबन पाटील यांच्या प्रयत्नांतून शहीद जवान वामन मोहन पवार यांचे पिताश्री मोहन दिगंबर पवार आणि वीरपत्नी वैशाली वामन पवार यांना धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार आणि धाराशिव जिल्हा सैनिक कार्यालयाचे शरद प्रकाश पांढरे यांच्या उपस्थितीत एक करोड रुपयांचा धनादेश वितरित केलाय. याप्रसंगी कर्नल शरद प्रकाश पांढरे साहेबांनी शहीद वामन पवार यांची शौर्यगाथा धाराशिव जिल्हाधिकारी आदरणीय कीर्ती किरण पुजार यांना व्यक्त केली. धाराशिव जिल्ह्यातील शहीद सैनिक आणि माजी सैनिक यांच्या कल्याणासाठी माननीय कर्नल शरद पांढरे साहेबांनी जिल्हाधिकारी साहेब प्रशासनाकडून आवश्यक मदत मिळावी असं विनम्र आवाहन केलं.
मोहन दिगंबर पवार, राहणार टाकळी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. माझा मुलगा शहीद होऊन आठ वर्ष झाले. काही मला तरी काही मला एक पैशाचा लाभ नाही मला.
तरी काही मला पैशाचा लाभ नाही. मला तरी धरणे
तरी जर न मला
कागद कारवाई पूर्तता करून कागद कारवाई पूर्तता करून
कागद करता
कागद कारवाई पूर्तता करून
का कारवाई करून
मला लाभ मिळवून दिला.
मला लाभ मिळवून दिला मला. जय हिंद.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.